हाताला चटके लावायला कुणाला आवडताच, कुणालाच नाही, पण हा एक पदार्थ असा आहे ना की त्यासाठी आपल्याला हाताला चटके घ्यावेच लागतात आणि ते म्हणजे आपले मस्त असे तिळाचे लाडू. खायला खरंच हे खूप मस्त लागतात, पण त्यासाठी आपल्याला हाताला मात्र चटके लावून घ्यावे लागतात. जोपर्यंत हाताला चटके नाही लागत तोपर्यंत असे मस्त असे गोलकार आकाराचे लाडू बनत नाही. आणि हे बनवायला म्हणजे बाकी रेसिपी ह्याची सोपी आहे, फक्त जे हार्ड आणि एकदम कठीण काम म्हणजे हे लाडू वळणे, कारण हे गरम गरम आपल्याला वळायचे असतात आणि आपल्याला खूप काळजीपूर्वक हे वळायचे असतात, कारण हे गरम जर आपण वळले नाही ना तर लाडू हे वळत नाही. आणि चला मग पटकन वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे, मी एक वाटी इथे जे आपले तीळ आहेत ते घेतले, इथे सफेद तीळ घ्यायचे आहे. अर्धी वाटी मी फुटाणे म्हणजे दालिया घेतल्याने अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला इथे खरपूस असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला ना फास्ट गॅसवर नाही भाजायचं, अगदी मंद गॅसवर किंवा स्लो गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असा शेंगदाण्यांना कलर आलेला आहे. त्याला थोडेसे असे डाग म्हणजे थोडंसं काळपट कलर आला ना की आपल्याला हे शेंगदाणे भाजलेले काढून घ्यायचे. खूप खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला लाडू खाताना त्याचा कच्चेपणा नाही जाणवणार. हे बघा मस्त असे भाजून झालेले आहे. त्याच कढईमध्ये जे आपण फुटाण्याची डाळ म्हणजे दालिया जे बोलतो ना ते घ्यायचे, म्हणजे रोस्टेड चणा डाळ जी असते ती घेऊन घे आपल्याला. ही पण बारीक गॅसवर आपल्याला एक 2-3 मिनिटासाठी डाळ ही भाजून घ्यायची. ही डाळ भाजायला आपल्याला जास्त वेळ नाही लागत. आणि त्यानंतर आपण इथे मी जे एक वाटी तीळ घेतलेले आहेत, तीळ हे पॉलिशवाले नाही आहे, अनपॉलिशवाले तीळ आहे. हे देखील आपल्याला अगदी म्हणजे मस्त असे त्याचा खरपूसपणा होईपर्यंत म्हणजे छान असे हे तीळ भाजले गेले पाहिजे. जर हे तीळ कच्चे राहिले ना तर खाल्ल्यावर आपल्याला हे खूप गरम असतात तीळ, त्यामुळे आपण हे भाजताना व्यवस्थित भाजायला पाहिजे. अगदी स्लो गॅसवर आपल्याला एक 5-7 मिनटं हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की अगदी स्लो गॅसवर कंटिन्यू हे फिरवत आपल्याला भाजून घ्यायचे, कारण का माहिती आहे, हे जरा जरी फिरवायचं आपण थांबलो ना ते पटकन असे खाली जळतात आणि मग ते जे आपले लाडू आहे ते कडू लागणार. त्यामुळे तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर हे तीळ कसे मस्त असे खरपूस भाजले गेले आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे ना, जर जास्त भाजले तर लाडू पूर्ण कडू लागतात, त्यामुळे व्यवस्थित असे हे भाजले गेले पाहिजे. आणि मेन प्रोसेस म्हणजे हे जे आपण तिळाचे लाडू बनवणार ना ते म्हणजे गुळाचा पाक. हा जर परफेक्ट झाला ना तर तुमचे लाडू देखील परफेक्ट होणार आहे. ज्या वाटीने मी तीळ घेतलेले ना त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे चिक्कीचा गूळ आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतो आणि ह्या सीझनमध्ये तर सगळ्याच दुकानामध्ये आपल्याला हा चिक्कीचा गूळ भेटतो.
गूळ आपल्याला देखील हे बारीक गॅसवरच अगदी पाक बनवून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये पाणी वगैरे नाही घातले, अगदी म्हणजे कसं आपल्याला हे पूर्ण मेल्ट होईपर्यंत, आणि मेल्ट म्हणजे गूळ जे आहे ना पूर्ण स्टिकी असं झालं पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे. हे पाक जर आपलं बरोबर झालं ना तर लाडू देखील आपले परफेक्ट आणि खायला खूप मस्त लागतात. हे बघा तुम्ही बघू शकता पटकन असं होतं. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा आपलं पाक व्यवस्थित असं होत आहे, पूर्ण गूळ वितळलेला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने जर आपण हे पाक बनवलं ना तर आपले तिळाचे लाडू अप्रतिम आणि खायला खूपच मस्त लागतात. मग काय जे आपण तीळ भाजून घेतलेले आहे ते घालायचे, व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचं आहे. त्यानंतर बाकीचं म्हणजे शेंगदाणे जे फुटाणे आहेत ते घालून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचे आहे, व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि अगदी 1-2 मिनिटंच आपल्याला हे पाकामध्ये फिरवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही, कारण ऑलरेडी आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे आता हे सगळं झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये इथे 1 चमचाभर आपल्याला ह्याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. जास्त तूप घालायचं नाही आहे, फक्त 1 चमचाभर आपल्याला इथे तूप घालायचं आहे. तूप घालून पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मिक्स करून झालं ना की आपल्याला हे पूर्ण म्हणजे गार पण नाही करायचं, गरम असताना म्हणजे अगदी गॅसवरून काढल्यानंतर 1-2 मिनटं आपण ठेवू शकतो. त्यानंतर पटकन आपल्याला ह्याचे लाडू वळायचे आहे. आणि हे लाडू वळताना म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते, हाताला खूप चटका लागतो, त्यामुळे हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे तीळ आहे ते आपल्या हाताला चिपकत नाही. हे नक्की आठवण ठेवा की हाताला तुम्ही तेल किंवा तूप लावणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तीळ आपल्या हाताला चिपकतात आणि त्याचा खूप म्हणजे जोरात असा चटका लागतो. मग काय तुम्हाला ज्या शेपची म्हणजे छोटे मोठे बनवायचे असेल ते तेवढ्या आकाराचा लाडू तुम्हाला बनवायचे आहे गोल गोल वळून. हे बघा किती छान असे झालेले आहे आणि खायला खरंच खूप मस्त लागतात. आणि नंतर मग काय हे पटापट वळायचे आपल्याला, पटकन असे वळून होतात ते, कारण आपल्याला हे गरम गरमच वळायचे. आणि हे वळताना ना आपल्याला जास्त वेळ नाही, अगदी 1-2 वेळा असं फिरवलं ना की हे लाडू तयार होतात. मस्त असे गोल आणि छान असे लाडू तयार होतात. हे बघा मी अजून एक करून दाखवते. अशाच पद्धतीने आपल्याला हे बाकीचे देखील लाडू वळून घ्यायचे आहे आणि खूप मस्त असे हे लाडू लागतात. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे, दिसायला खरंच खूप मस्त झाले आणि खायला देखील हे खूप छान लागतात. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असे लाडू झालेले आहे. थोडंफार हाताला चटका लागतो पण हे खायला खरंच खूप मस्त लागतात. त्यामुळे आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की रेसिपी तुम्ही ही घरी बनवा. तुम्हाला तिळाचे लाडू आवडतात की नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडत असेल तर नक्की घरी हे बनवा. आणि हे बघा किती मस्त असे झालेले आहे. चला मग पटकन सबस्क्राईब करा. Thank you.